Sarwanggono yes. tuca yes. yes. तुम्ही पाटील मी आ मी आज आली आहे छत्रपती संभाजीनगर येथे पुजारा मोबाईल शॉपच्या इथे आणि आज मला खरंच खूप छान वाटतंय सगळ्यांनी खरं तर हे सगळे हे मेंबर आहेत पुजारा पुजारा मोबाईल शॉपचे आणि भरभरून यांनी आज मला जो जो मान सन्मान दिला मी तुमच्या मनापासून आभार मानते शॉपिंग करूनही चालली आहे मी खाली हात अजिबात चालले नाही आहे तर मी सर्वांना एक विनंती कराल मी येऊन इथे एकदा तरी विजिट द्या आणि आवर्जून बघा इथं फक्त मोबाईलच नाही आहेत तुम्ही पलीकडे बघता तर ए सी आहे टी व्ही आहे बऱ्याच गोष्टी आहेत बऱ्याच व्हरायटी आहे की तुम्हाला आजीच मिळतील तर तुम्हाला ज्या गोष्टी हव्या असतील तर तुम्हाला इथे मिळणार आहेत आवर्जून एकदा तरी इथं विजिट द्यायची आहे बघू शकता सगळे

आणि नावातलेला ब्रँड आहे महाराष्ट्रात आणि जात मराठवाड्यात कसं बजारपण झालेलं आहे पस्तीस वर्ष ही जुनी कंपनी आहे परंपरा पूर्ण जपणारी कंपनी आहे कसं पूर्ण संबंध मुंबई सोडून महाराष्ट्राचं काम मास्टर मेंचा म्हणून मी राजू मालीवाल हा माझा परिवार मी घेतलेला आहे आत्ता या एका महिन्यात आम्ही पाच सो रुपये केले आहेत पुढच्या महिन्यात अजून तीन स्टोर चालू होत आहेत ते तीन स्टोअर कुठे कुठे चालू होत आहे तीन जे नवीन होत आहे ते पिसा देवीला एक होतं आहे जठवाडा रोडला एक होतो आणि श्रीगोंदा आपल्या जिल्ह्याच्या जवळचे श्रीगोंदा आहे त्याचं परवा एकोणतीसलाच उद्घाटन आणि पाच याच्या पूर्ण आज आता जे झालेले आहे हा पाचवा कॅनॉट डे हा फ्लॅक्सिप स्टोर एक निराला बाजार झालेला आहे एक भडकल गेट झालेला आहे एक पैठण गेटला झालेला आहे आणि एक रामनगरला झाले दो तीन पाटील तर आणायची कल्पना कसं असेल कल्पना काय आहे की एकच होता की ब्रँड हा मला माहिती आहे जुना आहे बत्तीस वर्ष पण याचा गाजाबाजा लोकांना कळायला पाहिजे की ती एथिकल कंपनी आहे लोकांपर्यंत पोचण्यासाठी काय गाजाबाजा आम्ही असं केलं की बाई बॉलिवूडचं न आणता महाराष्ट्रातलं ते जे नावाजलेलं नाव आहे आपण <laughs> महाराष्ट्रातले आहोत तर महाराष्ट्राने एक नाव गाजलेलं हो आहे त्यात निवड केली त्यांनी ती वेळ पण दिली ते नाही नवरात्रात आम्हाला थोडंसं होतं की ती मिळणार नाही आमची वेळ दसरा दिवाळी काही ऑफर वगैरे आहे काय ऑफर भरपूर ऑफर आहे म्हणजे असं एका शब्दात ऑफर सांगता येणार नाही अशी ऑफर आहे राईट फ्रॉम एकवीस रुपयाला आम्ही इयरफोन दिले एकशे अकराला टी डब्ल्यू लॉन्च केले तो पूर्ण दिवाळीपर्यंत

ऑनेस्ट एंड एथिकल ये हमारे चार चीज़ें हैं बाकी फ़ोन तो सभी देंगे बट हम सर्विस में जो है हम नंबर वन है तो हम वही चीज़ यहाँ पे भी आपको कायम करें धान तो